विद्यार्थ्यांनो, आनंददायी शनिवार अंतर्गत आज आपण एक छोटंसं उदाहरण घेऊन आनंददायी पद्धतीनं आपल्यातील क्षमता तपासणार आहोत. मी तुम्हाला एक मिनिटाचा वेळ देणार आहे. त्यावेळेत तुम्ही एका वहीच्या पानावरती जास्तीत जास्त छोटे छोटे गोल काढायचे आहेत. तत्पूर्वी तुम्ही एका मिनिटात किती गोल काढू शकता याचा आकडा त्या वहीच्या पानावर अगोदरच लिहून ठेवायचा आहे. आता मी एक मिनिटाचा टायमर लावेन आणि स्टार्ट म्हटल्यावर तुम्हाला सुरू करायचं आहे. समजलं? सुरू करायचं? ओके.
आंखों से देख ले, मुट्ठियों को भींच गए, सांसों को खींच गए, मुट्ठियों को भींच गए, सांसों को खींच गए, सबसे टकराने को, शिखर पर जाने
मला एका मिनिटात साठ होतात वाटले, माझे एकशे नऊ झाले.
एका मिनिटात साठ होतात वाटलं, पण माझे एका मिनिटात एकशे तेवीस झाले. मला एका मिनिटात सिक्स्टी होते होते वाटलं, पण माझे वन फोर्टी नाईन झाले. एका मिनिटात चाळीस होते वाटलं, पण माझे एकशे नऊ झाले.
एका मिनिटात ट्वेंटी नाईन होते वाटलं होतं, पण मला नाईन्टी सिक्स झाले. मला एका मिनिटात पन्नास होतात वाटलं, पण माझे नाईन्टी एट झाले.
मला एका मिनिटात पन्नास होतात वाटलं, पण एकशे चौदा झाले.
एका मिनिटात चोपन्न होतात वाटलं, पण माझे एकशे सव्वीस झाले.
एका मिनिटामध्ये पन्नास होतात वाटलं, पण माझे वन हंड्रेड अँड वन झाले.
मला एका मिनिटात फोर्टी होतात वाटले, पण वन हंड्रेड अँड एट्टी झाले.
मला एका मिनिटात वीस होतात वाटले, पण एकशे अठरा झाले.
मला एका मिनिटात सिक्स्टीन होतात वाटले, पण वन फोर्टी थ्री झाले. मला एका मिनिटात तीस होतात वाटलं, पण एकशे वीस झाले.
मला एका मिनिटात तीस होतात वाटले, एकशे तेरा झाले.
आता आपण सर्वांची सुरुवातीला लिहिलेले आकडे आणि प्रत्यक्षात काढलेल्या गोलांचे आकडे पाहिले. म्हणजेच तुम्हाला सुरुवातीला वाटले की मी एका मिनिटात फक्त एवढे एवढे गोल काढू शकेन, म्हणून तो आकडा तुम्ही तिथे लिहिलात. पण प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही ते आव्हानात्मक स्वरूपामध्ये काम केलात तेव्हा तुमची गतीही वाढलेली दिसली आणि तुमच्या लक्षात हेही आलं असेल की तुम्हाला जेवढं वाटलं होतं त्याहीपेक्षा तुम्ही जास्त केलेलं आहे. म्हणजेच कधी कधी असं होतं की आपल्यातल्या काही ज्या क्षमता आहेत त्या आपल्यालाच माहीत नसतात. तर आता आपल्यातील त्या विविध क्षमता ओळखून आव्हानात्मक स्वरूपातील प्रत्येक काम आपण पूर्ण केलं पाहिजे, कारण तुम्ही ठरवलात तर तुमच्यासाठी कुठलंच काम अशक्य नाही बरं का. हे उदाहरण खूप सहज व सोपं होतं, पण त्यामुळे तुम्हाला तुमच्यातील क्षमता ओळखता आली ना. आता प्रत्येक आव्हान याच पद्धतीनं व याच गतीनं पूर्ण करायचं. मग आवडलं की नाही आजचा हा खेळ?